श्री स्वामी समर्थ. कोणतीही सेवा करताना, कोणत्याही पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी संकल्प हा करायचा असतो. तो कसा करायचा हे आपण आज बघणार आहोत. तर संकल्प म्हणजे काय, तर एखादी विशिष्ट इच्छा साध्य करण्यासाठी आपल्या गुरुच्या चरणी अर्पण केलेली सेवा म्हणजे संकल्प होय. तसं पाहिलं तर आपले परब्रह्म स्वरूप स्वामी अंतर्यामी आहे. आपल्या भक्तांच्या इच्छा कोणत्या हे त्यांना सर्व ठाऊकच असते. पण आपल्या इच्छा काही एक नसतात, अनेक असतात. मग त्यातील कोणती एक इच्छा तुम्हाला पूर्ण करायची आहे ती सांगून त्यासाठी आपण काय सेवा करत आहोत ते सांगणे म्हणजे संकल्प होय. तर हा संकल्प कसा करावा? आपल्या देवासमोर बसून किंवा पारायण ज्या ठिकाणी आपण करत आहोत त्या ठिकाणी बसून हातात एक फूल घ्यावे, त्यावर पाणी सोडावे. ते पाणी खाली सांडू नये म्हणून त्याखाली तामण किंवा संध्यापात्र घ्यावे व संकल्प करावा. संकल्प करताना स्वतःचे नाव घ्यावे व गोत्र सांगावे. गोत्र माहीत नसल्यास कश्यप गोत्राचा उच्चार करावा व मी स्वामी सेवेकरी असून आपण माझे गुरु, माता, पिता, बंधू, सखा आणि सर्वस्व आहात असे म्हणून आपली जी काही इच्छा आहे ते सांगून पाणी तामणात सोडून हात जोडून स्वामींना विनंती करावी. याचेच उदाहरण द्यायचे झाल्यास मी असे म्हणेल की मी सौप्रिया, माझे गोत्र भारद्वाज असून मी स्वामी सेवेकरी आहे. स्वामी, आपण माझे गुरु, माता, पिता, बंधू, सखा व सर्वस्व आहात, तरी माझी ही माझी ही इच्छा आहे ती पूर्ण करा आणि त्यासाठी मी सेवा करत आहे आणि माझा हा संकल्प पूर्ण करण्यासाठी तुम्ही माझ्या पाठीशी राहा. मी मनापासून माझी ही सेवा पूर्ण करेल. अशा प्रकारे संकल्प करावा व घेतलेली सेवा पूर्ण करावी म्हणजे तुम्हाला योग्य ती फलश्रुती मिळेल. श्री स्वामी समर्थ.